आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
शरद पवार अकोल्यात, पण प्रकाश आंबेडकर, पार्थ जमीन प्रकरण आणि सुनील देशमुख सारथी. राजकारणात कधी कोण कुणाचा सारथी होईल आणि कोण कुणाचं नाव टाळेल हे सांगता येत नाही. पण अकोल्यात झालेल्या बाबींमुळे राज्यभरात राजकीय भूकंप झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार एकाच दिवसात दोन वेगळ्या मंचावर, पण दोन वेगळ्या संदेशांसह दिसले. पहिला थांबा शेतकऱ्यांमध्ये संवाद, पण संदेश राजकारण्यांसाठी. कान्हेरे इथं किसान ब्रिगेडच्या वतीनं आयोजित शेतकरी संवाद कार्यक्रमात पवार साहेबांनी शेतकऱ्यांवर बोलताना सरकारवर थेट हल्ला चढवला. सोयाबीन कापसाला भाव नाही, आत्महत्यांची साखळी थांबत नाही आणि कर्जमुक्तीचा ठोस पर्याय सरकारकडे नाही. या वाक्यावर सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला, पण राजकीय अर्थ खोल होता. व्यासपीठावर उपस्थित होते माजी मंत्री सुनील देशमुख, माजी आमदार प्राध्यापक अजहर हुसेन, लक्ष्मणराव तायडे, गजानन गुरुजी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष संतोष कोरपे, देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे, किसान ब्रिगेडचे प्रमुख प्रकाश टेटरे, प्रदेशाध्यक्ष पुरुषोत्तम गावंडे, बाजार समिती सभापती शिरीष धोत्रे, कीर्तनकार महादेवराव भुईभार आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे आदी मान्यवर. दुसरा थांबा डॉक्टर प्रकाश आंबेडकर प्रबोधन भवनचं लोकार्पण. या उद्घाटन सोहळ्यात पवारांनी 25 फूट उंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. उद्घाटक माजी कृषी मंत्री शरद पवार, राष्ट्रध्वज उद्घाटक बौद्ध महासभेचे अध्यक्ष भीमराव आंबेडकर, प्रमुख उपस्थित अनिल देशमुख. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते प्राध्यापक मुकुंद भारसाकळे, प्रमुख अतिथी डॉक्टर सुगत वाघमारे, भिक्षू खेमधम्मो महाथेरो आणि इतर मान्यवर. पण सगळ्यांच्या नजरा एकाच गोष्टीकडे लागल्या होत्या, आंबेडकरी मंचावर प्रकाश आंबेडकर कुठे? ना मंचावर नाव, ना बॅनर, चेहरा. अकोल्यातील मूळ केंद्रस्थानी असलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर अनुपस्थित आणि राजकीय वर्तुळात चर्चा पेटली, त्यांना बोलावलं नव्हतं का, की त्यांनीच अंतर ठेवलं? ही अनुपस्थिती साधी नव्हती, ती होती राजकीय शांततेतील एक स्फोटक खूण. पत्रकार परिषदेत पार्थ प्रकरणावर पवारांची धारदार प्रतिक्रिया. पत्रकारांनी थेट विचारलं, पार्थ पवार कोरेगाव जमीन व्यवहार काय प्रकरण आहे? पवार साहेब शांत, पण नेमके? राजकारणात आरोप प्रत्यारोप होतच असतात, पण सत्य लपवता येत नाही. चौकशी झालीच तर आमचं नाव स्वच्छ होईल. आणि जेव्हा विचारलं पार्थवर गुन्हा का नाही दाखल, त्यांनी एकच वाक्य टाकलं, याचं उत्तर मी देणार नाही, ते उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देतील. सभागृहात कुजबूज सुरू. हा बाण नेमका कुणाकडे? राजकारणातील सगळ्यात गूढ क्षण.
सारथी सुनील देशमुख, एक फोटो हजार प्रश्न. कार्यक्रमानंतर शरद पवार अकोल्यातून निघताना त्यांच्या गाडीचं स्टेअरिंग स्वतः सुनील देशमुखांनी हातात घेतलं. तो क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावर वणवा पेटला. लोक विचारू लागले, पवार साहेबांचे खरे सारथी कोण? राजकारणात कधी बाण, कधी स्टिअरिंग, दोन्हींचं लक्ष स्पष्ट होतं. पुढचं समीकरण, वंचित की महाआघाडी? पत्रकारांचा पुढचा प्रश्न, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आपण वंचित सोबत याल का? पवारांचा शांत पण अर्थपूर्ण प्रतिसाद, आमचे आणि त्यांचे समविचार आहेत. आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत. वेळ आली की सांगू आणि इतकंच. पण त्या वाक्यानं राजकारणात एक नवा ताण निर्माण झाला. त्यांचा आक्रोश, पार्थचं प्रकरण, सुनील देशमुखांचं सारथीपद आणि प्रकाश आंबेडकरांची गैरहजेरी, या सगळ्यानं अकोल्याचं राजकारण नव्या उंचीवर आणि नव्या संशयावर पोहोचलंय. शरद पवारांची अकोला भेट ही केवळ दोन कार्यक्रमांची नव्हती, ती होती राज्याच्या आगामी समीकरणांचीच झलक. प्रत्येक भेटीमागे, प्रत्येक अनुपस्थितीमागे एक पडद्यामागचा अर्थ लपलेला आहे. हीच होती पडद्यामागची बातमी. कॅमेरामागे शंकर जोगी, अकोला. जर बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला पडद्यामागची बातमी.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.